पण सध्या आम्ही पाठिंबाचा विचार नाही केला परंतु आम्ही काही मुद्दे काढले जे जिल्ह्याचे निगडीत आहेत भारतीताईंनी करोनाच्या काळामध्ये आरोग्य विषयावरती खूप मोठं काम केलं इतिहास जर आपण पूर्ण देशात किंवा कुठेही बघितलं असेल तर महिला नेहमी इतिहास बनून जाते तर मला असं वाटतं पालघर मध्ये इतिहास बनवू शकेल ती मला पूर्ण टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलमधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे प्रहारच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपण जर पाहिलं तर भारती कांबडी यांच्या प्रचाराला आता वेग आलेला आहे कारण त्यांचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो वैध झालेला आहे असा असताना त्यांना पाठिंबा मिळवण्यासाठी सर्व संघटना आता समोर येत आहेत पहिल्यांदाच पालघर जिल्ह्यामध्ये एक महिला उमेदवार दिल्यामुळे शिवसैनिकांमध्ये आपल्याला प्रचंड जोश पाहायला मिळतो सध्या आपल्यासोबत प्रहार जनशक्तीचे हितेश जाधव आहेत इथे जी काय सांगाल कशा प्रकारे या सगळ्या निवडणुकीकडे तुम्ही पाहताय आणि तुमचा पाठिंबा गुलदस्तात पण पाठिंबा कोणाला आला सध्या आम्ही पाठिंबाचा विचार नाही केलाय परंतु आम्ही काही मुद्दे काढले आहेत जे जिल्ह्याच्या निगडीत आहेत आणि त्या मुद्द्याचं निवारण कोण आम्हाला आश्वासन पूर्ण प्रकारे देतं आम्ही त्याची वाट बघणार आहेत आणि आज त्यासाठीच तेस आम्ही आमच्या प्रहार कार्यकर्त्यांची आज मिटिंग ठेवलेली आहे ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही जाहीर पाठिंबा देऊ आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आरोग्याचा आहे कुठेतरी भारतीताईंनी करोनाच्या काळामध्ये आरोग्य विषयावरती खूप मोठं काम केलं होतं कारण ज्यावेळेला करोनाची लस आपल्या आदिवासी बांधव घेत नव्हते त्यावेळेला त्यांनी ते त्यांना अप्रोच करून ती लस घ्यायला लावली आणि कुठेतरी आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये परिवर्तन पाहायला मिळालं मग कुठेतरी आता तुमची एक मोठ्या भावाची भूमिका येते जरी तुम्ही वयाने त्यांच्यापेक्षा लहान असलात तरी कुठेतरी एक चांगल्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा गेला तर खरंच पालघर जिल्ह्याचा काहीतरी भलं होईल खर म्हणजे भारतीय चांगलं काम करतात आणि आपण जर लढत बघितली असेल तर मी आपल्याला एक सांगतो की इतिहास जर आपण पूर्ण देशात किंवा कुठे बघितलं असेल तर महिला नेहमी इतिहास बनून जाते तर मला असं वाटतं पालघर मध्ये इतिहास बनवू शकेल ही मला पूर्ण शक्यता वाटते आपण एकंदरीत जर पाहिलं तर कोणत्यात त्यांनी सांगितलेला आहे त्यांचा पाठिंबा नक्की कोणाला असेल ते दोन तीन दिवसात आपल्याला कळेल टॉप टेन महाराष्ट्र न्यूज पालघर